हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे गौरीपूजन आणि सकाळी सवळ्यात आमच्या गौरी उभा करायच्या असतात. तर सकाळीच अशा हळदी कुंकवाच्या थाप्या दिल्या जातात आमच्यात. असं थाप्या म्हणतात त्याला, तुम्ही काय म्हणता? आमच्याकडे असं म्हणतात. आणि नंतरच आमच्या गौरी उभ्या करायच्या असतात. तर केस वगैरे धुवून आणि सर्व अशा थाप्या देऊन नंतर असं फळ मुटक्याचा नैवेद्य करतात. 11 भाज्या, कोणाकडे 16 भाज्या असतात, आमच्याकडे 11 भाज्या, फळ, मुटके, दिवे असे आमच्याकडं करून मगच गौरी बसवल्या जातात. मग मी भाज्या करून घेतल्या आणि फळ मुटका वगैरे असं करून घेतलं आणि ताट सगळ्या भाज्या मी बनवून घेतल्या आणि नंतर ताट वगैरे असं भरून ठेवलं. आणि असे पात्र आमच्याकडे मिळतात गावात, ते पात्र आणायचे आणि त्याच्यावरती नंतर पोळीचा जेव्हा नैवेद्य होतो तेव्हा ते ठेवायचं असतं. हे बघा, असं मी ताट भरून ठेवलं आहे, दिव्यात तुपाच्या वाती वगैरे. नंतर मग गौरी बसवायला आम्ही सुरू केल्या. आम्ही आणि आमच्या जाऊबाईंनी दोघींनी मिळून अशा आम्ही ती एक गौरी आमची रेडी झालेलीच होती, दुसरी सुरू होती. तर आम्ही दुसरी ही गौरी अशी व्यवस्थित, माझ्याकडं अशा रेडीमेड बॉडी वगैरे नाही, अशा हात आणि आणण्या वगैरे अशा आहेत. तर त्याच्यामध्ये गहू वगैरे आम्ही भरून घेतो असं आणि मग आम्ही गौरी बसवून घेतो. तर गौरी बसवून झाल्या आणि मांडणी झाली. नंतर मी पोळ्याच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. थोडंसं स्वयंपाक केला. नंतर मध्ये अशी पूर्ण मांडणी झाल्यानंतर गौराईची अशी आरास आमची झाली आणि मी असं शूट केला तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण असा देखावा दाखवावा म्हणून असं मी व्हिडिओ काढला आहे. तर कशा वाटत आहेत गौरी, आमच्या गावाकडच्या गौरी, नक्की आम्हाला सांगा. मग सायंकाळी आम्ही गौरीला जेवू घालायचं. तर आमच्याकडं मोठे दीर जाऊ आहेत, तर त्यांनी दोघांनी गौरीला जेवू घातलं आणि नंतर आमची आरती वगैरे झाली. मग एक सेल्फी घेतला मी गौरीसोबत. नंतर संध्याकाळी अशी जेवण वगैरे झाल्यानंतर अशा दोरी दोरी किंवा गाठी असं म्हणू शकता, हे असं हळदी कुंकवानी करायचं आणि गव्हाच्या आणि ज्वारीच्या ढिगामध्ये घालून ठेवायचं असतं. सकाळी मग दुसऱ्या दिवशी अशी रांगोळी वगैरे काढली आणि आमच्याकडे कानवल्याचा नैवेद्य असतो, तो गौरीला आम्ही जेवू घातल्यानंतर अशा गाठी घ्यायच्या असतात. गाठी घेतल्या आम्ही. गाठी घेताना आम्ही गाणेही म्हटले, एक लक्ष्मी येतच होते, खरकाच्या बनी मी उतरले होते, असे गाणे आम्ही म्हणले. आणि नंतर माझ्याच हातात आमच्या शेजारच्या काकूनी असं हे गाठी दिल्या आणि त्या गाठी गौरीच्या डोक्यावरती आमच्याकडे ठेवतात. तुमच्याकडे कसं असतं तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मी गेली वरती आणि गौरीच्या डोक्यावरती असं इकडच्या गौरीच्या आणि तिकडच्या गौरीच्या दोघींच्याही डोक्यावरती मी अशा गाठी ठेवून दिल्या. नंतर गाठी ठेवल्यानंतर आम्ही आरती केली सर्वांनी मिळून. आरती झाल्यानंतर मग आम्ही एकमेकींच्या घरी अशा हळदी कुंकवाला जात होतो. सगळ्यांच्या घरी जायचं, गाठी घ्यायच्या आणि आरती वगैरे करायची. तर असं आरती केल्यानंतर मी असा एक व्हिडिओ केला आणि पाहू शकता तुम्ही, असं आमचं गौरीचं देखावा झालेला आहे. अशी माझ्या मुलीने छान अशी रांगोळी काढली होती दुसऱ्या दिवशी. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक कमेंट करा.